नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
शनी शिंगणापूरजवळ हे मोठमोठे खड्डे जे आहेत ते आणखी मोठे होत आहेत. अवजड वाहनाच्या वजनाने ते खड्डे, या खड्ड्याचा आकार वाढत आहे आणि हे खड्डे छोट्या मोठ्या नव्हे तर भीषण अपघाताला आमंत्रण देणारे ठर ठरत आहेत आणि या खड्ड्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करण्याची गरज आहे, कारण सध्या या रस्त्यावरून ऊसाच्या वाहनांची मोठी ये जा सुरू असते. आपण पाहू शकतो की या वाहनांच्या आ- म्हणजे वजनाने खड्डे असे या ठिकाणी अशा खड्ड्यावर असे रस्त्यावर असे खड्डे पडले आहेत आणि या खड्ड्यावर लवकरात लवकर म- असे डागडुजी या खड्ड्यांची केली नाही, या खड्ड्यांची मलमपट्टी जर केली नाही किंवा या खड्ड्यांकडे जर बघितलं नाही तर हे खड्डे आणखी मोठे होत जाणार जाणार आहेत आणि यामुळं भविष्यात अपघात होण्याची शक्यता आहे. कारण शनी शिंगणापूर हे जगप्रसिद्ध ठिकाण आहे. या ठिकाणी जगभरातून भाविक येत असतात आणि भाविकांना पुन्हा या खड्ड्यांचा त्रास झाला तर या शनिदेवाची, शनी शिंगणापूरची जी बाहेर बदनामी होते ती बदनामी थांबवण्यासाठी या सार्व सार्वजनिक बांधकाम विभागाने या खड्ड्यांची लवकरात लवकर डागडुजी करावी अशी मागणी या निमित्तानं केली जात आहे. असा हा रस्ता जागोजागी फुटला आहे. या रस्त्याला असे मोठमोठे खड्डे पडले आहेत. यातली बारीक खडी जी आहे ती बाहेर आली आहे आणि ही जी अवजड वाहनं आहेत या अवजड वाहनांच्या वजनानं हा रस्ता खचला जातो आणि त्यामुळे रस्त्याला खड्डे पडतात आणि एकदा छोटा खड्डा पडला की तो खड्डा काही दिवसातच मोठा होतो आणि त्यामुळे भीषण अशा अपघाताची शक्यता निर्माण होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या रस्त्याचे खड्डे कधी दिसतील आणि या रस्त्याची या खड्ड्यांची दुरुस्ती कधी होईल असा प्रश्न शनी शिंगणापूरला येणाऱ्या शनी भक्तांच्या मधून आणि स्थानिक जे आहेत रहिवासी त्यांच्यामधून उपस्थित केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्ग ते शनी शिंगणापूर मार्गे राहुरीकडे जाणारा हा रस्ता आपण सध्या पाहत आहोत. तर या रस्त्यावर असे खड्डे पडले आहेत.
तीर्थक्षेत्राचे जे ठिकाण आहेत, तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर तब्बल एकशे अकरा कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. तर शनी शिंगणापूरमधून हा रस्ता सोनईतून राहुरीकडे जातो आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ज्यावेळेस आल्या त्यावेळेस या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं. त्यापूर्वी या रस्त्यावर खूप प्रचंड असे खड्डे होते, मोठमोठे खड्डे होते. मात्र आता पुन्हा दोन ते तीन ठिकाणी हा रस्ता फुटला आहे. शनी शिंगणापूरजवळ मोठमोठे खड्डे पडले आहेत, आपण ते पाहणार आहोत. त्याचासुद्धा आपण आढावा घेणार आहोत त्या खड्ड्यांचा. आणि ते असे वाहनं आपण पाहू शकतो की खड्ड्यात आदळतात, त्यामध्ये पाणी साचतं. आता पाऊस झाला आहे, पाऊस येऊन गेला आहे, मात्र अवजड वाहनांमुळं या रस्त्याची असे प्रचंड असं नुकसान झालं आहे. वाहनं असे आदळ दुचाकी आदळते, दुचाकी स्वारांना प्रचंड असा त्रास होतो. तर हे जे खड्डे आहेत हे नक्की कधी बुजवले जाणार की यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा दौरा आयोजित करावा लागेल किंवा दौरा त्यांना शनिदेवाच्या दर्शनाला बोलवावं लागेल, त्यांना विनंती करावी लागेल की शनि शनिदेवाच्या दर्शनाला या, जेणेकरून तुम्ही आल्यानंतर या ठिकाणचे रस्ते चकाचक होतात, व्यवस्थित होतात. म्हणजे रस्ते करण्याचा हा जे विभाग आहे, म्हणजे राष्ट्रीय जो जागतिक बँक प्रकल्प असेल, महामार्गाचं काम करणारा किंवा मग सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, तर या विभागाच्या लोकांना या रस्त्याच्या खड्ड्यांविषयी अजिबात गांभीर्य नाही. लोकांना किती त्रास होतो, दुचाकी स्वारकांना किती त्रास, दुचाकी दुचाकी चालकांना किती त्रास होतो याचं अजिबात गांभीर्य नाही. फक्त टेंडर काढायचं, त्यामध्ये कमिशन लाटायचं, मलिदा घ्यायचा, मलिदा लाटायचा आणि थातुरमातुर काम करून घ्यायचं. ते काम कसं झालं आहे ते सुद्धा पाहायचं नाही. असा हा गलथान कारभार या विभागाचा आहे. आणि शनी शिंगणापूर हा जो रस्ता आहे, छत्रपती संभाजीनगर महामार्गापासून शनी शिंगणापूरमधून जो जातो राहुरीकडे, त्यामध्ये शनी शिंगणापूर परिसरात या रस्त्याला प्रचंड असे खड्डे पडले आहेत. तर हे खड्डे बुजवण्याची अक्कल या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लोकांना येईल का, आणि आली तर ती कधी येईल? आणि प्रामुख्याने काम रस्त्याचं काम होत असताना जे रस्त्याचं जे खड्डे बुजवण्याचं किंवा नवीन रस्त्याचं काम आहे, हे आपण पाहू शकतो. असे मोठमोठे ट्रॅक्टर्स पलटी होण्याची शक्यता असते, अपघात होण्याची शक्यता असते या खड्ड्यांमुळे. तर अशा या हे खड्डे बुजवण्याची अक्कल या सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी येईल? आणि मग अशी मी सांगितल्याप्रमाणे रस्त्याचं काम होत असताना ते चांगल्या दर्जाचं, उत्कृष्ट दर्जाचं कसं होईल ते पाहण्याची बुद्धी या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लोकांना येईल का, हाच खरा प्रश्न आहे. Lokpat YouTube channel, Ahilyanagar.